राज्यात मान्सून दाखल होऊन बरेच दिवस झाले, पण अद्याप राज्यातील अनेक जिल्ह्यात पाऊस म्हणावा तसा झाला नाही. अशामध्ये हवामान खात्याकडून महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पुढच्या तीन ते चार दिवस राज्यातील अनेक भागांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यासोबतच हवामान खात्याने पेरणीबाबत शेतकऱ्यांना महत्त्वाचा सल्ला दिलाय. पुणे हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात पुढचे तीन ते चार दिवस विदर्भासह मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून महाराष्ट्रातील काही भागात मेघगर्जनेसह पाऊस पडतोय. मात्र मान्सून पूर्णपणे राज्यात सर्वदूर दाखल झालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी हवामान विभाग आणि कृषी विभागाचा सल्ला घेऊनच पेरणी करण्याचं आवाहन करण्यात आले आहे. हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी सांगितलंय की राज्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडतोय. हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे, तरीही मान्सून सर्वदूर महाराष्ट्रात अजून पोहोचला नाही. दरम्यान मान्सूनच्या प्रवासात दहा दिवसाचा खंड पडलाय, त्यामुळे काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी पाऊस पडत नाहीये. अशामध्ये कोकणामध्ये एकवीस जून नंतर चांगल्या पावसाचा अंदाज आहे, तर विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये चोवीस जून नंतर चांगल्या पावसाचा अंदाज आहे, अशी माहिती पुणे वेधशाळेनं दिली आहे.